नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साधी आपली रोजचीच गव्हाची पोळी. पण ही गव्हाची पोळी आज आपण वेगळ्या पद्धतीने बनविणार आहोत. म्हणजे आपण गव्हाच्या पिठाची पोळी तर करतोच, पण याच गव्हाच्या पिठामध्ये आपण आणखी पौष्टिक धान्यांचं पीठ मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपली रोजची जी पोळी आहे गव्हाची आपण जी खातो ती आणखी पौष्टिक होईल आणि आपलं आरोग्य जे आहे आणखी चांगलं राहील. तर हे कोणतं धान्य आहे आणि कोणतं पीठ आपण गव्हाच्या पोळीमध्ये मिक्स करणार आहोत, तर चला मग बघूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी इथे घेतलेलं आहे हे जे पीठ आहे मी एक कटोरी घेतलेलं आहे. हे पीठ आहे ज्वारी बाजरी नाचणी याचं हे पीठ आहे. एक वाटी घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथे आपलं रोजचंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ जे आहे भिजवून घेऊया. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे आणि सिंपलचा आहे, पण खूपच हेल्पफुल आहे. म्हणजे आपण जी गव्हाची पोळी खातो त्याऐवजी ही पोळी जर आपण रोज आपल्या आहारात घेतली तर अनेक आजारापासून आपण वाचू शकतो. कारण ज्वारी बाजरी नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपण अशी पोळी जर खाल्ली तर आपली हाडे जी आहे जास्त वयापर्यंत छान अशी मजबूत राहतील. तर गव्हाचं पीठ भिजवल्यानंतर मी छान 10 मिनिटं त्याला झाकून ठेवलेलं होतं. पीठ छान असं मुरलेलं आहे. आता आपण याची पोळी करूया. जे आपण रोज पोळी करतो त्याचप्रमाणे करायची. थोडं मी त्रिकोणी आकाराची करत आहे, त्यामुळे थोडं तेल लावून घेत आहे. तुम्ही ज्याही प्रकारची पोळी रोज करत असाल त्या प्रकारची पोळी इथे करू शकता. तर अशा प्रकारे मी तेल लावून छान असं ही पोळी आता तयार करत आहे, लाटून घेत आहे आणि गॅसवर तवासुद्धा आपला गरम होत आहे. तर ही जी पोळी आहे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, कारण मुलं ज्वारी बाजरीची भाकरी बरेचसे मुलं जी आहे खात नाही किंवा मोठ्यांना सुद्धा आवडत नाही काही जणांना भाकरी वगैरे. तर अशा प्रकारे तुम्ही पोळी करू शकता आणि मुलांना देऊ शकता, तुम्ही स्वतः खाऊ शकता. म्हणजे आपल्या रोजच्या आहारामध्ये ज्वारी बाजरी आपल्या आहारामध्ये याचा समावेश होईल आणि आपलं आरोग्य जे आहे आणखी चांगलं राहील, अनेक आजार आपल्याला होणार नाहीत यामुळे. तर हे बघा, पोळी मी छान अशी इथे तयार करून घेत आहे. हे बघा किती छान अशी फुगलेली आहे टम्म अशी आणि खूप सॉफ्ट होते खायला. भाकरी जशी कडक होते तशी अजिबात होत नाही. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण पोळ्या ज्या आहेत तयार करून घेऊया. तर हे बघा, आपल्या पोळ्या ज्या आहेत तयार झालेल्या आहेत. आता आपण गरमागरम सर्व करूया. ह्या पोळ्या तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता, पिठल्यासोबत खाऊ शकता किंवा मग चटणीसोबत खाऊ शकता. तर व्हिडिओ अगदी छोटासाच होता, त्यामुळे कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गव्हाच्या पोळी पिठासोबत हे धान्याचं पीठ मिक्स करून पोळी करून बघा, खायला खूप रुचकर वाटते आणि हे आरोग्यदायी तर आहेच. तुम्हाला तर माहीतच आहे की ज्वारी बाजरी नाचणीमध्ये किती प्रमाणात जास्त प्रमाणात विटॅमिन्स कॅल्शियम्स असतं.
तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि हसत राहा आणि बघत राहा marathi kitchen with manisha.